शुक्रवारी सकाळी विश्वकांत शिंदे, त्यांची पत्नी व दोन मुली यांच्यासोबत त्यांच्या दुचाकीनं गोंदियाहून छत्रपती संभाजीनगरला जात होते. रस्त्यावरून जात असताना त्यांच्या मुलीची वडापाव खाण्याची इच्छा झाल्यानं ते पाचोडजवळील जामखेड फाट्याजवळील एका हॉटेलवर थांबले व वडापाव खाऊन पुढील प्रवासास निघाले. तोच बीडकडून छत्रपती संभाजीनगरला जाणाऱ्या भरधाव वेगातील ट्रकनं त्यास पाठीमागून जोरदार धडक दिली. या धडकेमध्ये सौ शीला विश्वकांत शिंदे व परी विश्वकांत शिंदे या दोघी ट्रकच्या खाली आल्या. यामुळे कुमारी परी शिंदे जागीच ठार झाली, तर सौ शीला हिला उपचारासाठी छत्रपती संभाजीनगरला नेत असताना रस्त्यातच मरण पावली. विश्वकांत शिंदे व त्यांची दुसरी मुलगी छोटी यांना किरकोळ मार लागून ते जखमी झाले होते. विश्वकांत शिंदे व छोटी शिंदे या दोघांवर छत्रपती संभाजीनगर येथील रुग्णालयात उपचार सुरू आहेत. कुटुंबियांना भेटण्यासाठी सुट्टीवर आलेल्या जवानाच्या दुचाकीला पाठीमागून येणाऱ्या भरधाव वेगातील ट्रकने जोराची धडक दिल्यानं दुचाकीवरील मायलेकीचा दुर्दैवी मृत्यू झाला. या दुर्दैवी घटनेमुळे सर्वत्र हळहळ व्यक्त होते.